जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
ओम इच्छापूर्ती कपारेश्वर मंदिरात सामुदायिक भव्य श्रावण समाप्ती सोहळा संपन्न. संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथे भाविकांच्या श्रद्धेचे ठिकाण ओम इच्छापूर्ती कपारेश्वर हे देवस्थान सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात वसलेले एक प्राचीन व पवित्र शिवमंदिर असून भक्तांच्या श्रद्धेचे केंद्रबिंदू ठरले आहे. गडद डोंगरांच्या कडेपर्यंत वसलेले हे मंदिर एक गूढ आध्यात्मिक अनुभव देणारे ठिकाण आहे. येथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाच्या मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळेच या मंदिराच्या शिवलिंगाला इच्छापूर्ती कपारेश्वर या नावाने ओळखले जाते. हजारो भक्त येथे दरवर्षी दर्शनासाठी येतात आणि आपल्या श्रद्धेचे समाधान घेऊन परततात. विशेष म्हणजे देवस्थानचे या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात लग्न समारंभासाठी व विविध कार्यक्रमासाठी भव्य कार्यालय देखील आहे. या कार्यालयात मोठ्या प्रमाणात लग्न व विविध कार्यक्रम पार पडत असतात. कपारेश्वर मंदिरात आज पंचवीस ऑगस्ट रोजी सामुदायिक भव्य श्रावण समाप्ती सोहळा संपन्न झाला. गावातून ग्रंथाची टाळ मृदंगाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी हरिभक्त परायण सुप्रियाताई साठे ठाकूर यांचे कीर्तन पार पडले. यावेळी सौ निलमताई खताळ यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. सामुदायिक भव्य श्रावण समाप्ती सोहळा कार्यक्रम ओम इच्छापूर्ती कपारेश्वर देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी व सदस्यांनी विशेष परिश्रम घेत यशस्वीरित्या पार पाडले. कार्यक्रम प्रसंगी विविध मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर श्रावण महिन्यामध्ये काय करावं लागतं हे श्रोतृवर्गाला सांगण्याची अजिबात आवश्यकता नाहीये. श्रवण ज्या महिन्यात करायचं तो श्रावण.
महिना ज्या महिन्यामध्ये भगवत चिंतन, संत वचन आपल्या कानावरती पडली पाहिजे आणि ते श्रवण करण्यासाठीचा भक्तिमय असा जर कोणता महिना असेल तर तो श्रावण महिना. महिनाभर आपण केलेल्या श्रावण महिन्यातल्या श्रवणाची आजची ही सांगता आणि तदनिमित्तानं आजचं हे कीर्तन. विठ्ठल विठ्ठल. खरं तर या कार्यक्रमासाठी मला निमंत्रित करण्यात आलं म्हणून मी समस्त ग्रामस्थ खांडगावकरांचे प्रथमतः मनपूर्वक ऋण व्यक्त करते. तुकोबारायांचा गाथा ज्यानं वाचलेला आहे त्याला कीर्तन श्रवणाची गरजच भासत नाही, कारण तुकोबारायांचा गाथा हा माणसांनाच नीट करतो असं नाही, तर सगळ्यांनाच नीट करणारा, सरळ करणारा, सरळ थेट ज्ञानापर्यंत पोहोचवणारा नाही तुकोबारायांचा गाथा आहे. ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी आणि एकनाथ महाराजांचं भागवत आहे. तुकोबारायांच्या गाथ्यातनं सर्वसामान्य माणसाला फायदा होतो नवल नाही, तर निसर्गाला पण फायदा होतो. तुकोबारायांच्या गाथ्याचं महत्व सांगते आणि मग अभंगात येते. तुकोबारायांच्या गाथा ज्या वेळेला देहूकरांनी पाण्यात बुडवल्या, तेरा दिवस त्या गाथा पाण्यामध्ये होत्या आणि संतांना बऱ्यापैकी समाजात त्यावेळेला प्रचंड त्रास झालेला आहे. हा कसा मोठा होईल, याला मोठा होऊ द्यायचा नाही म्हणून तुकोबारायांच्या सबंध गाथा उचलल्या आणि रामेश्वर भट्टांनी देहूकरांसहित त्या इंद्रायणीच्या डोहामध्ये पाण्यामध्ये बुडवल्या. तुकोबारायांच्या गाथा पाण्यात बुडवल्यानंतर तुकोबाराय विचार करायला लागले, ज्या गाथ्यासाठी मी हा जन्म जगतोय, ज्या गाथ्याच्या जीवावर मी जगतोय, ती गाथा जर भगवंता तुम्हाला पटली नसेल, आवडली नसेल आणि जर तिचं असं विसर्जन तुम्ही माझ्याकडनं घडवून घेतलं असेल तर मला जगूनही काही फायदा नाही, कारण माझं जे हृदय ज्या गाथ्यामध्ये मी टाकलं होतं तेच आज पाण्यात बुडलेलं आहे, त्याच्यामुळे मला जगण्याची आस नाही. म्हणून बारा दिवस तुकोबारायांनी अनुष्ठान केलं. एकतर गाथा परत द्या, नाही तर मला परत न्या. एक तर गाथा परत द्या, नाही तर मला परत न्या. म्हणून तुकोबारायांनी बारा दिवसाचं अनुष्ठान केलं. शेवटी तेराव्या दिवशी भर दुपारी इंद्रायणी माता ती नदी स्वतःहून त्या गाथा घेऊन वरती आली. दगड बांधून टाकलेल्या गाथा त्या दगडांसहित इंद्रायणी मातेनं परत दिल्या. ज्या वेळेला त्या गाथा वरती आल्या त्यावेळेला त्या इंद्रायणी मैयाला तुकोबारायांनी विचारलेला एक साधासा प्रश्न आहे, माई जर माझ्या गाथा तुम्हाला माघारीच द्यायच्या होत्या तर मग तेरा दिवस वाट का बघायला लावली मला? ज्या दिवशी त्या पाण्यात बुडवल्या त्याच दिवशी वरती आणल्या असत्या तर काही फरक पडला असता का? तेरा दिवस मला उपाशी पोटी लेकराला बसवलं, काय तुम्हाला समाधान लागलं त्याच्यातनं? त्यावेळेला त्या इंद्रायणी मातेचं उत्तर आहे, तुकोबा माझ्याकडे स्नानाला येणारे सगळेच जण पाप सोडून जाणारे असतात, त्यांचं पाप घेऊन घेऊन मी सुद्धा पापी आणि मलिन झालेली आहे, त्या पापातनं मुक्तता मिळावी म्हणून कोणाचं तरी सद्वचन माझ्या कानावरती पडणं गरजेचं होतं. माझ्या काठी येऊन कोणी काही सद्वचन गाईना आणि जसा तुमचा गाथा माझ्याकडे आला तसं तेरा दिवस मी स्वतःच त्या गाथ्याचं पारायण केलं आणि पारायण झाल्यानंतरच मी त्या तुम्हाला माघारी आणून दिलेला आहे. म्हणजे इंद्रायणी मातेनं सुद्धा ज्यांच्या वचनांची पारायण करावी त्या तुकोबारायांच्या गाथ्यातला चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडलाय.
कपारीतल्या खंडेश्वरांकडे या. प्रत्येक सोमवारी जवस, तीळ, तांदूळ हे सगळं वाहा, सगळं वाहा, पण मुठभर वाहताना शंकरांना हात जोडून सांगा, वारकरी असेल तर सांगते. आतापर्यंत पांडुरंगाचं खूप भजन करायचो, काय झालंय कळत नाही, दृष्ट लागली माझ्या भजनाला, भजन कमी झालंय, माझं भजन वाढावं यासाठी काहीतरी आशीर्वाद द्या. नमस्कार केलाय खंडेश्वरांना आणि भक्ती मागितली आहे पांडुरंगाची, म्हणजे शंकरांचा अपमान नाही आणि इकडे पतिव्रता धर्मही मोडल्या जाणार नाही, अशी भक्ती वारकऱ्यांना करायची असते. त्याच्यामुळे नामदेव महाराज म्हणतात मी सगळीकडे पाया पडीन, पण जिथं तू असशील दिसशील तिथंच, ज्या मूर्तीत तू दिसणार नाही तिथं मी पाया पडणार नाही. बरं बाबा तसं तर तसं, चल आवर आणि आता निघायला. दोघं जण निघाले, बरंच फिरता फिरता पंजाबपर्यंत पोहोचले. लवकर पंजाबला गेले कारण माझ्याकडे वेळ कमी आहे, मध्ये काय घडलं ते सांगत नाही. पंजाबपर्यंत पोहोचले आणि पंजाबमध्ये एका ठिकाणी गेल्यानंतर आता जबाबदारी ज्ञानोबारायांवरती आहे ना, तहान भुका तुहा जाणावी जीवेची, याच्या जीवाला जे काही तहान भुकासारखे जे काही गोष्टी लागणार आहेत त्याची तू काळजी ज्ञानोबा घ्यावी असं देवानं सांगितलं होतं. नामदेव महाराजांना तहान लागली आणि ज्ञानोबांकडे बघून ते म्हणाले मला तहान लागली आहे, मला पाणी दाखवा. मग ज्ञानोबा विचार करतात एवढं सगळीकडे आपण बघतोय, जवळपास झाड दिसत नाहीये, मग ज्या परिसरात झाड नाही तिथं पाणी कुठून असेल मला काही माहित नाही. देवानं सांगितलंय की जे काही लागेल ते ज्ञानोबारायांना सांगायचं, मी तुम्हाला सांगितलंय मला पाणी द्या नाही तर बसलो इथंच. भर उन्हामध्ये लहान लेकरासारखे बसले ना खाली नामदेव महाराज. ज्ञानोबाराय म्हणले नसतं आणलं याला तर परवडलं असतं बुवा, आता कुठून पाणी आणू. त्यांच्याच शेजारी ज्ञानोबाराय बसले, डोळे झाकले आणि पाणी कुठं दिसतंय का ते बघितलं, सगळीकडे फिरले. योगी असल्या कारणानं लघिमा नावाची सिद्धी त्यांना प्राप्त होती, म्हणजे अणिमा लघिमा अशा खूप सारख्या खूप साऱ्या सिद्धी आहेत. त्या सिद्धींच्या प्राप्तीनं त्यांनी कुठं पाणी आहे ते शोधलं आणि एका दूरवरच्या विहिरीला पाणी आहे पण ते खोलवर गेलेलं आहे हे ज्ञानोबारायांनी पाहिल्यानंतर नामदेव महाराजांच्या हाताला धरलं, चल तुला पाणी दाखवतो असं म्हणून ते विहिरीच्या कडेला घेऊन आले आणि ज्ञानोबारायांनी दाखवलं, नामदेवा ते बघते तिथं पाणी, या विहिरीला जे खोल दिसतंय ना, चमकतंय ना, ते पाणी आता जाऊन पी. नामदेव महाराज म्हणले मला वर आणून द्या, मी खाली कसा जाणार, रहाट नाहीये विहिरीला, खाली पायऱ्यांची व्यवस्था नाही, मी कसा जाणार. ज्ञानोबारायांनी वाक्यात पकडलं, नामदेवा तू पाणी दाखव असं म्हणला होतास, पाणी पाजा असं म्हणला नव्हतास, दाखवायचं काम मी केलेलं आहे, पी नाही तर पाणी पाणी करून मर, तुला जे योग्य वाटेल ते कर, आता काही माझं पुढचं काम राहिलेलं नाही, आता मी झाडाखाली जाऊन बसतो. ज्ञानोबारायांनी त्याच लघिमा सिद्धीचा वापर करून खाली गेले, हे सूक्ष्म रूप धारण केलं, खाली गेले, पोटभर पाणी प्यायले आणि वरती येऊन बसले. नामदेव महाराज मात्र विचार करतायत आता कसा पिऊ, आता कसा पिऊ. दहा पंधरा मिनिटं नामदेव महाराजांची तगमग बघितली आणि ज्ञानोबाराय जवळ येऊन म्हणतात, नाम्या नको काळजी करू, मी तुला पाणी आणून देतो, फक्त एकदा म्हण भक्तीपेक्षा माझा योगमार्ग श्रेष्ठ आहे, एवढं म्हणलास ना तर मी तुला पाणी वरती आणून देतो, कशाला उगीचच काळजी करतो.
नामदेव महाराजांच्या हे वाक्य जिव्हारी लागलं. जितकी ताकद योगात आहे ना तितकीच ताकद माझ्या भक्तीत पण आहे. आणि जर माझ्या भक्तीमध्ये किंमत नसती तर देवानं मला भक्ती करा असं सांगितलंच नसतं ना. नाही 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 मी जीव गमावेन पण भक्तीपेक्षा योग श्रेष्ठ म्हणणार नाही. भक्ती इतकीच ताकद योगामध्ये आहे असं जर म्हणायला सांगत असाल तर मी तुमचा मोठेपणा मान्य करतो. ज्ञानोबा तुम्ही मोठे, माझ्यापेक्षा अधिकारानं मोठे, पण तुमचा योग आणि माझी भक्ती अधिकारानं समसमान आहे. ते म्हणले असो, मग जसं मी योग मार्गाच्या आधारे पाणी पिऊन आलो तसं तू भक्तीच्या आधारे पाणी पिऊन ये. नामदेव महाराज म्हणले कुटाणाच झाला, खरंच नसतो आलो तर बरं झालं असतं. चंद्रभागा दुथडी भरून वाहते आणि इथं पाणी नाही या पंजाबमध्ये. आणि मग मात्र ज्ञानोबरायांना त्यांनी सांगितलं, माझ्या भक्तीची तुम्हाला परीक्षाच बघायची आहे ना, तुम्हाला नाहीच मला पाणी पाजायचं ना, जिथं बसला होता तिथं जाऊन बसा. आता भक्तीच्याच जोरावर पाणी पिन, नाहीतर पाणी पाणी करून माझा देहत्याग इथं पंजाबमध्ये करेन, तुम्ही साईडला जाऊन बसा. ज्ञानोबाराय त्या झाडाखाली जाऊन बसले आणि इकडं मात्र धावा चालू केला नामदेव महाराजांनी. धाव पाव पंढरीनाथा तुझे गुण गाथा, तू धावून ये देवा आता, दर्शन दे मजला विठ्ठला, दर्शन दे मजला पांडुरंगा, दर्शन दे मजला. पांडुरंगा धावा, काही झालं तरी मला भक्तीच्या आधारावरती पाणी प्यायचंय, भक्तीच्या ताकदीवरच पाणी प्यायचंय, जिथे असाल तिथून धावा. असा हाका मारायला सुरुवात केल्यानंतर देव जेवायला बसले होते, घास रुतला आणि ठसका लागला. जवळचा माणूस ज्या वेळेला खूप तन्मयतेनं बोलवत असतो ना त्यावेळेला आपल्याला उचकी लागते, ठसका लागतो. आपण म्हणतो ना कोणी आठवण काढली कोणास ठाऊक, देवाला उचकी लागली, ठसका लागला. उचकी लागली तोपर्यंत ठीक होतो, पण ठसका लागल्यावरती रुक्मिणी माता म्हणतात हा साधा दिसत नाही, हा शिव्या पण देतोय, त्याच्यामुळे कोण आहे ते बघा. देवानं डोळे झाकले आणि बघितलं तर नामदेव महाराज तहानेनं व्याकुळ झालेले, अंगातनं घाम येतोय, सबंध शरीर ओलं झालेलं आहे, भर उन्हामध्ये धावा करत बसलेले आहेत. हे कळल्यानंतर डोळे उघडले आणि ताट सरकवलं, रुक्मिणी निघालो. अहो कुठे चालले? नाम्याकडे चाललो. काय झालंय त्याला? त्याला तहान लागली आहे आणि त्याला तहान लागली, मी इथं बसून निवांत कसा जीवू शकतो, म्हणून देव निघाले. आणि तीन म्हणायच्या अगोदर नामदेव महाराजांच्या विहिरीतच देव घुसले, पाणी पाणी स्वरूप देव झाले. आणि त्या विहिरीला, ज्या विहिरीचं पाणी तळाला व्यवस्थित दिसत नव्हतं ते पाणी वरती आलं आणि त्या पाण्याचे पाट व्हायला लागले. तो थेट पाट पहिला नामदेव महाराजांच्या चरणाला लागला आणि दुसरा पाट जसा ज्ञानोबरायांच्या चरणाला लागला, ज्ञानोबरायांनी डोळे उघडले. मला पाणी पिण्यासाठी खाली जावं लागलं होतं, इथं एवढं पाणी कुठून आलं? बरं अचानक वातावरण बदलावं असं काही नाहीये. डोळे उघडले तर अख्ख्या मळ्यात पाणीच पाणी झालेलं. आणि इकडे नामदेव महाराज पांडुरंगाला आलिंगन देताना बघितल्यावरती नामदेव महाराज धावत आले. पांडुरंगाचं आणि नामदेव महाराजांचं दोघांचं दर्शन घेतलं. नामदेव महाराजांचं काम झालं म्हणून देव निघून गेले. पण देव निघून गेल्यावर ज्ञानोबरायांनी पाणी प्यायच्या अगोदर नामदेव महाराजांना दोन प्रश्न विचारले. प्रश्न महत्वाचे आहेत, नीट ऐका.
योगी असेल नाहीतर भक्त असेल, दोघंही देवाची उपासनाच करतात. मग जर दोघंही उपासनाच करतात तर दोघांमध्ये अधिकार योग्याचा कमी आणि भक्ताचा जास्त असं काही आहे का? आणि जर तसं नसेल तर मला पाणी पिण्यासाठी खाली का पाठवलं आणि तुझ्यासाठी पाणी वरती का आलं, या दोन प्रश्नांची मला उत्तर दे नामदेवा. मग मात्र नामदेव महाराजांनी डोळ्यात अश्रू आणत आसव आणत ज्ञानोबारायांना उत्तर दिलेलं आहे. उत्तर महत्वाचं आहे, नीट ऐका. योग आणि नाम याच्यापैकी नाम का महत्वाचं आहे हे उत्तरातनं आपल्याला कळेल. नामदेव महाराज ज्ञानोबारायांना सांगतात, योगी हाही देवाचा, भक्त हाही देवाचा, पण योग्यांवरती देवाचं प्रेम हे माकडीनीसारखं आहे आणि भक्तांवरती देवाचं प्रेम हे मांजरिणीसारखं आहे. माकडीनीचं प्रेम कसं आहे तुम्हाला माहिती आहे? झोपले नाही ना तुम्ही? जागेत ना? मला एक मावशी दिसल्या, परत जर दिसल्या तर साडीचा रंगच सांगेन मग. ज्या योग्यांवरती पांडुरंग प्रेम करतो ना त्या पांडुरंगाचं प्रेम माकडीनीसारखं आहे. माकडीन प्रेम कसं करते माहितीये का? जर पुरामध्ये, लहानपणी गोष्ट ऐकलेली मी, खरी का खोटी मला माहित नाही, पूर आल्यानंतर माकडीने ना ती आपल्या लेकराला कडेवर घेते, म्हणजे खालचं उचलते आणि कडेवर घेते. कमरे इतकं पाणी झालं की ती खांद्यावर घेते, खांद्या इतकं पाणी आलं की ती त्याला डोक्यावर घेते, आणि तिच्या नाकातोंडात पाणी जायला लागलं की ती लेकरूच खाली टाकते आणि त्याच्यावर उभी राहते. मी वाचले पाहिजे, लेकरू मेलं तरी, असं माकडीन म्हणते. आपण नाहीत म्हणत कधी. आपला जीव गेला तरी चालेल, लेकरू वाचलं पाहिजे. पण माकडीन मात्र जीवावर बेतलं की त्या लेकराचा पण जीव घेते पण स्वतःला वाचवते. आणि याच्याहून पुढे अजून एक दुसरा मुद्दा सांगते माकडीनीचा. माकडीनीनं कधी असं कडेवर लेकरू घेतलेलं बघितलंय का तुम्ही? ते लेकरूच तिच्या पोटाला चिटकलेलं असतं. का? माकडीन जन्म देते त्या बाळांना आणि त्यांना सांगते, जन्म दिला, माझं काम संपलं, आता जर तुम्हाला माझ्याबरोबर फिरायचं असेल ना तर मी तुम्हाला कडेवर घेऊन मिरवणार नाही. वंशाचा दिवा आहे, एकुलता एक आहे, नातू आहे, पण तो अहं, तुम्ही मला घट्ट पकडायचं. आणि जर मी इकडनं तिकडे उड्या मारत असताना तुमचा हात सटकला, तुम्ही पडलात, तुम्ही मेलात, तर जबाबदारी तुमची तुमच्यावरती, त्याला तुमची आई जबाबदार राहणार नाही. म्हणून त्या माकडींच्या पोटाला अशी जाम धरून ती लेकरं बसलेली असतात. तसं ज्ञानोबराया पांडुरंग परमात्मा योग्यांना सांगतायत, तुम्हाला मार्गाला लावून दिलंय, माझं काम संपलं. योग्य आणि उचित साधना विधिनिषेध पाळून करणं तुमच्या हातात, आणि जर तुम्ही चुकलात, पदभ्रष्ट झालात तर ती जबाबदारी माझ्यावरती नाही. तिथून पुढं कसं वरती यायचं ते तुम्ही बघायचं. हे देवाचं माकडीनीसारखं योग्यांवरती प्रेम आहे, पण देवाचं भक्तांवरचं प्रेम मात्र कुणासारखं आहे? तर मांजरीणीसारखं आहे. मांजरीणीचं पेल प्रेम कसं आहे माहितीये? मांजरीण पिलांना जन्म देते आणि जन्म दिल्याबरोबर दाताने पिलांना उचलते आणि योग्य सुरक्षित ठिकाणी नेऊन पोचवते. दाताना उचलते, दात लागत नाही, दात न लागू देता पिलं उचलणं हे फक्त मांजरीला जमतं. अगदी साधा खर्चाडा सुद्धा त्यांच्या अंगावरती येत नाही, वरखडा सुद्धा पडत नाही. ती अलगद तोंडानं उचलते, सुरक्षित ठिकाणी नेते आणि तिथं गेल्यावर पिलांना सांगते, बाळांनो ही जागा सोडायची नाही, कारण जग चांगलं नाहीये. जग तुमचा कधी फायदा कसा करून घेईल आणि जगाचा सोडा तुमचा बापच धड नाहीये. बोकोबा नाश्त्यावर चार पाच पिलं खायला बसलाय, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात त्याच्या दृष्टीपथास यायचं नाही. तुम्ही शांतपणे इथं बसायचं. तुम्हाला जे लागेल ना ते फक्त इथूनच ओरडायचं. तुमचं इवळणं माझ्या कानावरती आलं की तुमचा विव्हळपणा मी ऐकून मी तुम्हाला योग्य ते खाणं तुमच्या जागेवरती आणून देईन, पण तुम्ही जागा सोडायची नाही. ती त्या लेकरांसाठी शिकारही करते, चोरीही करते, तोंडामध्ये दूध आणते आणि त्या लेकरांना पाजण्याचं काम ती मांजर मांजरी करत असते. आणि त्यांना सांगणं असतं, जागा सोडायची नाही, तुम्हाला जे पाहिजे ते जागेवर मिळेल. असं प्रेम पांडुरंगाचं भक्तांवरती आहे.
आपल्या तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या सुद्धा पत्नी या ठिकाणी आलेल्या आहेत, नीलमताई खताळ. महाराजांना विनंती करतो, त्यांनी महाराजांचा सत्कार करायचा आहे. श्री ज्ञानदेव तुकाराम खांडगाव यांचा सत्कार अण्णाभाऊ गुंजाळ गुंजाळ यांनी करावा.
आज या ठिकाणी ओम इच्छापूर्ती कपारे खांडेश्वर शिव मंदिर ट्रस्ट श्री क्षेत्र खांडगाव येथे जे काही सामुदायिक भव्य श्रावण समाप्ती सोहळा वर्ष सव्वीसावे हा जो काही सोहळा आयोजित केला, त्या सोहळ्याच्या निमित्ताने सर्व आयोजक नियोजक व सर्व गावकऱ्यांनी आज मला इथे आमंत्रित केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार मानते. आणि आजच्या या दिवशी हरिभक्त पारायण सुप्रियाताई साठे यांनी खूप अशी छान कीर्तनरूपी सेवा दिली, त्याबद्दलही ताईंचा आभार मानते. खरं तर श्रावण महिना म्हटलं की श्रावण महिन्याची सुरुवात झाल्यापासून तर समाप्तीपर्यंत रोजचा दिवस इतका आनंदाचा असतो. मंदिरात जाणं, विशेषतः महिला भगिनी आपल्या ह्या काय श्रावण महिन्यात महादेवाला सोडतीच नाही. तिथे अभिषेकाला पिंडीवर पाणी आधी कोण टाकल एवढी धडपड ह्या महिलांची असती. पण हा जो काही महिनाभर आपण मी महिनाभर एवढे बघितलं, पण एक सुरुवात आणि शेवट म्हणतात ना, तर हा शेवट असा इतका छान गोड तुम्ही आज सव्वीस वर्षापासून करता हे बघून खूप आनंद झाला. तर त्यासाठी तुम्हाला नेहमीच सहकार्य आमच्याकडनं लागेल ते आम्ही देणारच आहोत. तुमच्या सर्व धार्मिक कार्यक्रमासाठी तुमच्या ज्या काही मंडळ आहेत, त्यासाठी तुम्ही जे वर्षानुवर्ष प्रत्येक वर्षी जे जे कार्यक्रम घेता त्या कार्यक्रमासाठी आणि तुमच्या संपूर्ण गावासाठी, खांडगाव गावासाठी, कारण की खांडेश्वर गाव महादेवाचं गाव, कपालेश्वर ह्या दोन्ही ठिकाणी इतकं छान भक्तांचं हे असतं, त्यासाठी आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ पाटील व आमच्या खताळ परिवाराचं तुम्हाला जेवढं सहकार्य आहे तेवढं आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी एक होऊन आमच्याकडे या, आमचं तुम्हाला नेहमीच सहकार्य राहील व तुमचे जे वर्षभर कार्यक्रम चालतात त्या सर्व कार्यक्रमांसाठी भाऊंकडून व आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा देते. जय श्रीराम.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.